नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जिल्हा सामान्य रुग्णालयात फळांचे वाटप. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी पत्रकार पदाधिकारी पदग्रहण मार्गदर्शन सभासद नियुक्तीपत्र वितरण तथा सन्मान समारंभाचे आयोजन दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी परभणी शहरात करण्यात आले होते. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आणि लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या नियुक्तीपत्र वितरण तथा सन्मान समारंभाप्रसंगी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, राष्ट्रीय अध्यक्ष संजय देशमुख, महाराष्ट्र संपर्क प्रमुख महिला अनिताताई सरोदे, रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या पदाधिकारी सुशीला चव्हाण, रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या जिल्हा संघटक वैशाली साळवे, राष्ट्रीय मार्गदर्शक पदाधिकारी पुष्पराज गावंडे, प्रदीप खाडे, ज्येष्ठ पत्रकार तथा राष्ट्रीय उपाध्यक्ष लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ आणि माननीय कृष्णकांत देशमुख, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्र संघटक तथा साप्ताहिक पोलखोलचे संपादक भगीरथजी बद्दर, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे मराठवाडा अध्यक्ष नरसिंग सूर्यवंशी, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे मराठवाडा आणि विदर्भ संपर्क प्रमुख तथा वैभव ज्वालाचे संपादक देवानंद वाकळे, शेख अझहर, संदीप वायवळ, लाला खान आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशांत वाटुरे. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे मराठवाडा आणि विदर्भ संपर्क प्रमुख तथा वैभव ज्वालाचे संपादक देवानंद वाकळे, शेख अझहर, संदीप वायवळ, लाला खान आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
या समाजाप्रमुख राष्ट्रीय संघटनेच्या वतीने आज परभणी नगरीमध्ये आगमन झालं.
आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
परभणी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्र संघटन संपर्क प्रमुख श्री भगीरथजी बद्दर, विदर्भ मराठवाडा अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट नरसिंगजी सूर्यवंशी साहेब, नरसिंग आहे ना? अच्छा, NG Suryavanshi साहेब, हे तर जिल्हाध्यक्ष जे आहेत आमचे दिलीपभाऊ बनकर यांनी स्वातंत्र्य दिनाच्या विविध कार्यक्रमासोबतच रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम जिल्हा सामान्य रुग्णालयात घडवून आणला. ते फळ वाटप सर्व रुग्णांना करून या ठिकाणावरून सर्व रुग्णांना वॉर्डात जाऊन फळ वाटप करण्यात आलं. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने त्या शुभ पर्वावर आयोजित या कार्यक्रमाबद्दल समस्त मराठवाड्याचे पदाधिकारी आणि समस्त टीम ही अभिनंदनास पात्र आहे. अशाच प्रकारे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाकडून विविध सेवाभावी उपक्रम पत्रकार कल्याणासोबतच सुरू असतात. या सर्व पदाधिकाऱ्यांचं, मराठवाड्यांच्या सर्व सभासद पदाधिकाऱ्यांचं मी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने अभिनंदन करतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र. सगळ्याला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी अनिताताई सरोदे, विभागीय दक्षता समिती सदस्य परभणी, तसेच लोक स्वातंत्र्य पत्रकार संघ महासंघ यांचे मी महाराष्ट्र संपर्क प्रमुख आहे. आज सिव्हिल हॉस्पिटल परभणी येथे 15 ऑगस्ट दिनाचं औचित्य साधून लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाने फळ वाटपाचा कार्यक्रम ठेवला. या कार्यक्रमाला आमचे लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे अध्यक्ष संजयजी देशमुख साहेब हे अकोल्याहून आले आणि त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. मी समस्त लोक स्वातंत्र्य टीमचे आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि म्हणजे घडवून लाखाचं योगदान जे केलं आहे ते रुग्ण हक्क जिल्हा समितीचे सरफराजभाई खान, जे पत्रकार पण आहेत, त्यांनी हा सगळा कार्यक्रम आयोजित केला. सरफराजभाई शेख यांचे मी परत एकदा अभिनंदन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज रुग्ण हक्क संरक्षण समितीतर्फे, हा सर, रुग्ण हक्क संरक्षण समितीतर्फे आज फळवाटपचा कार्यक्रम घेण्यात आला 15 ऑगस्ट निमित्त. मी सर्वांचा आभारी आहे. जे आज लोकस्वतंत्र पत्रकार विरुद्ध विरोध सगळे जे संघटना माझ्याबरोबर आलेले आहेत त्यांचा सुद्धा मी अभिनंदन करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.